प्रत्येक राजकीय पक्ष, प्रत्येक संघटना डॉक्टर आंबेडकर हे आमचेच आहेत असं म्हणतात, पण नेमका आंबेडकरांचा विचार काय हे जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत.
आजच्या परिस्थितीमध्ये माझ्या अंदाजानं RSSनी बाबासाहेबांना सुद्धा एक टेररिस्ट म्हणूनच घोषित केली असते.
भारत हे आजपर्यंत राष्ट्र नाही आणि ते राष्ट्र का नाही, कारण इथे जाती व्यवस्था आहे, सामाजिक वास्तव आहे.
भारत माता ही एक ऑब्जेक्ट म्हणून राजकारण्यांकडनं वापरली जाते का?
शिक्षणामध्ये जातीय आरक्षण असावं का?
शोषण जर जाती व्यवस्थेतून होतं मग आरक्षण सुद्धा त्याच मुद्द्याच्या आधारे आपल्याला द्यावं लागेल.
मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही हे बाबासाहेबांनी म्हणणं, आणि आज या हिंदू राष्ट्रवाद्यांनीच त्यांना आपलं देव करून टाकणं, कसं बघताय तुम्ही?
त्यांनी 125वी जयंती एवढ्या मोठ्या स्केलवरती साजरं करायचं ठरवलेलं आहे की जणू काय आम्ही असताना बाबासाहेबांना ॲब्सॉर्ब केले अशी असणारी परिस्थिती आहे.